नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. आपलं धुळे न्यूजमध्ये पहा आजचे बातमीपत्र. धुळे शहरातील पेठ परिसरातील वीज तारा खांब जमिनीखालून होणार वीज लाईनचे उद्घाटन राज्य संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. धुळे शहरातील पेठ परिसरासह धुळे शहर होणार वीज मुक्त. केंद्र शासनाकडून नामदार राज्य संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरेंनी आणले चौतीस कोटी. धुळे शहर स्मार्ट सिटी म्हणून विकसित करण्यासाठी विजेचे तारा खांब काढून जमिनीखाली भूमिगत केबलचे काम दोन ते तीन दिवसात सुरू होणार, त्याचे उद्घाटन आज करण्यात आले. पेठ बाग आगरोडपासून ही करण्यात येईल. सर्व वीज खांब हे तारासहित जमिनीखालून अंडरग्राऊंड केबल टाकून धुळे शहराला स्मार्ट सिटी बनवण्याचे काम सुरू झाले. नाशिकला पाईपलाईनद्वारे घरोघरी पाईप मीटरद्वारे गॅस कनेक्शन दिले गेले, तेही त्याचप्रमाणे एका वर्षात धुळे शहरालाही पाईपलाईनद्वारे गॅस कनेक्शन दिले जाईल असे डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, महापौर चंद्रकांत सोनार, उपमहापौर सो कल्याणी अंपळकर, अभियंता पवनीकर साहेब, भिकनआप्पा वराडे, नितीन बंग, अनिल चौधरी, भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
रुपये आपण मिळवलेले आहेत आणि त्याच्या अंतर्गतच सुरुवातीला पेठ भागातनं हे जे खांब दिसत आहेत, वायरी दिसत आहेत, हे कुठल्याही स्मार्ट सिटीला शोभा देणारं चित्र नाही आहे. आणि म्हणून गल्ली नंबर तीन चार पाच सहा सात या संपूर्ण बाजारपेठ प्रभागात ही सुरुवात झालेली आहे आणि हे सगळे अंडरग्राऊंड केबल टाकले जातील म्हणून हे चित्र बदलणार आहे. आणि टप्प्याटप्प्याने संपूर्ण शहरात हा एकूण चौतीस कोटीचा प्रोजेक्ट आहे, ते करण्यात आपण यशस्वी झालो. ग्रामीण भागात दीनदयाल उपाध्याय योजनेच्या अंतर्गत चोपन्न कोटी रुपये केंद्राच्या माध्यमातून आपण मिळवण्यात यशस्वी झालेलो आहे. आणि भारतीय जनता पक्षाला जनतेने आशीर्वाद दिलेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे शहर जर कधी स्मार्ट सिटी बनवायचे असेल तर सी एन जी गॅसची व्यवस्था आपण या धुळे शहराची निवड केली. आपल्या सगळ्या गृहिणी स्वयंपाकघरात एल पी जी गॅस वापरतात. जसं आपापल्या घरात पाईपलाईनने पाणी येतं तसं पाईपलाईनने गॅस यावा असे स्मार्ट सिटीसाठी तशी योजना आहे. ती योजनासाठी नाशिकला मंजूर करण्यात आली. महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड या कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले.
तर नागे मी तिकडे मग जे पुरी साहेब आहेत, नगर विकास खात्याचे मंत्री केंद्रातले, त्यांच्याकडे आग्रह धरला आणि त्याच्यासाठी धुळ्याची सुद्धा निवड करून घेतली आणि ते काम नाशिकपासून सुरू झालं. येणाऱ्या वर्षभरात ते धुळ्यात येईल आणि मीटरप्रमाणे आपल्याला गॅस आपल्या घरात, स्वयंपाकघरात उपलब्ध केला जाईल, जेणेकरून गॅस संपला, सिलेंडर मिळवा, ही जे आपल्या गृहिणींना त्रास होतो तो सुद्धा मिटण्यात येईल. अशासाठी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून एक एक कामाला सुरुवात झालेली आहे. या निमित्ताने एवढंच सांगेल की सोळा तारखेला आदरणीय मोदी साहेब येत आहेत आणि या जिल्ह्यासाठी जे जे काही महत्वाचे प्रकल्प असतील त्या प्रकल्पासाठी आलेले आहेत आणि मोदी साहेबांची सभा मोठ्या प्रमाणात यशस्वी व्हावी, आपण प्रत्येकाने याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून.
महापौर साहेब, अनुपजी, एम एस सी बीचे सर्व अधिकारी, उपमहापौर, उपस्थित सर्व सन्माननीय नगरसेवक आणि सन्माननीय नागरिक बंधूंचं या परिसरातील समस्त व्यापाऱ्यांतर्फे हार्दिक स्वागत करतो. या शहराची ही हृदयाचं स्थान असलेला ही बाजारपेठ जी आहे, या बाजारपेठेमधनं सर्व धार्मिक उत्सवाच्या मिरवणुका, जल्लोषच्या ज्या ज्या काही मिरवणुका या या ठिकाणाहून जातात. हे जाताना या ठिकाणी जे काही धोके निर्माण होण्याची शक्यता होती, ही शक्यता दूर करण्यासाठी सर्वप्रथम सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी या प्रभागाची निवड केली. त्याबद्दल मी या समस्त बाजारपेठेतर्फे, समस्त व्यापाऱ्यांतर्फे मी प-, सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. शहराच्या सौंदर्यीकरणामध्ये तर भर पडणारच आहे, त्यासोबत आपल्याला ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन लॉसेसमुळे जे काही पैसे थोडेफार जास्त एम एस सी बीला द्यावे लागतात, याच्यानंतर आपल्याला भांडण करता येईल की ते चार्जेस न लावता आमचे एम एस सी बीचे दर कमी करा. एम एस सी बीचे धोके पण जे आहेत, जे काही त्रास आहेत ते पण या, या कारणामुळे कमी होणार आहेत. त्याच्यामुळे सगळ्याच दृष्टीने या सगळ्या चांगल्या बाबी आपल्याला यापुढे, आणि आत्ताच बाबासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे गॅस पाईपलाईनद्वारे गॅस ही पण एक चांगली योजना लवकरच आपल्या शहरामध्ये कार्यान्वित होणार आहे.